मित्रांनो नमस्कार. पूर्ण लॉट आहे विक्रीसाठी. प्युअर बिटल नऊ पाठी आणि एक बोकड आहे. पहा, प्युअर बिटल नऊ पाठी एक बोकड आणि यामध्ये गावरान एक शेळी आणि पाट बोकड पण आहे. बिटलची क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी, रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, पंच फेस वगैरे. प्युअर बिटलमध्ये नऊ पाठी एक बोकड, दोन दात, चार दात, उंची चौतीस पस्तीस छत्तीस इंच. एक पाट गाभण आहे यामधली आणि बाकी पाठी खाली आहेत. काही हिटवर आहेत सध्या आणि काही हिटवर येऊन गेलेले आहेत पाठी. टॉप क्वालिटीमध्ये दोन दात, चार दात, चौतीस पस्तीस छत्तीस हाईट असा हा पूर्ण लॉट आहे विक्रीसाठी. गाव धायटी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे ब्याऐंशी एकसष्ट पंच्याऐंशी सदोतीस पस्तीस. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये नऊ पाठी एक बोकड आणि गावरान एक शेळी पाट बोकड असा हा तेरा नगाचा पूर्ण लॉट आहे विक्रीसाठी. तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. किंमत वगैरे इतर अधिक माहिती फोनवर सांगितली जाईल आपल्याला. धन्यवाद.